तेच ते श्रीखंड खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासोबत इतके छान आणि नवीन श्रीखंडाचे फ्लेवर शेअर करणार आहे आणि अतिशय टेस्टी आहे. संपूर्ण प्रोसिजर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी दही बनवण्यापासून ते श्रीखंड बनवण्यापर्यंत. तर चला जास्त उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी दूध घेतलेलं आहे 1 लिटर आणि हे जे दूध आहे हे म्हशीचं दूध इथे मी वापरलेलं आहे. तर थोडक्यात आपल्याला फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे जेणेकरून आपलं दही छान लागेल. त्यानंतर 1 लिटर दुधामध्ये साधारणतः 2 टेबलस्पून मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याच दुधातलं थोडंसं थंड दूध या दुधामध्ये घातलेलं आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. दुधामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत ज्यामुळे आपलं दही जे होईल ते थोडंसं घट्ट आणि चवदार म्हणजेच टेस्टी होईल. तर हे जे दूध आहे ते मी या 1 लिटर दुधामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता आपल्याला छान याला बॉईल येऊ द्यायचा आहे. फार आपल्याला आटवायची सुद्धा गरज नाहीये. एक बॉईल आला की आपण दुधाचा जो गॅस आहे तो बंद करणार आहे, परंतु तोपर्यंत गॅस सोडून किंवा आपला पॅन सोडून कुठेही जाऊ नका, नाहीतर बऱ्याच वेळा दूध खाली लागण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे. आता बघा साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये याला छान असा बॉईल आलेला आहे आणि मस्त बॉईल आला की गॅस बंद करायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला दूध थोडंसं रूम टेम्परेचरला येईपर्यंत वाट बघायची आहे. आता हे दूध रूम टेम्परेचरला आलं की बोटाने आपल्याला चेक करायचं आहे की 10 सेकंद आपण जर आपलं बोट तिथे होल्ड करू शकतो, याचा अर्थ दूध कोमट आहे. आणि त्या दुधातलं काही दूध घेऊन आता इथे मी विरजण घेतलेलं आहे दह्याचं. विरजण जे आहे ते चांगलं असावं, खूप आंबट नसावं आणि थोडंसं घट्ट असेल तर आपलं दही पण तसंच छान लागतं. तर आता थोडंसं दूध घालून मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आज जे दही मी लावणार आहे ते माझ्याकडे एक मातीचा मटका आहे छोटासा, त्यामध्ये थोडंसं लावणार आहे आणि तुमच्याकडे जर मटका नसेल तर तुम्ही स्टीलच्या पातेल्यातसुद्धा लावू शकता. तर इथे बघा मी स्टीलच्या पातेल्यात आणि याच्यात दोन्ही याच्यात घातलेलं आहे, दूध ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण जे विरजण तयार केलेलं आहे ते थोडं थोडं यावर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पातेल्यामध्ये किंवा मडक्यामध्ये सेम प्रोसेस मी करते आहे. मला जनरली मातीच्या मटक्यामध्ये जे दही लावलेलं असतं ते खूप आवडतं. तर इथं फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्टीलच्या पातेल्यामध्ये लावलेलं आहे, परंतु मी जनरली या मटक्यामध्येच दही लावते. आणि आता हे झाकून साधारणतः रात्रभर मी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता छान असं दही जमलेलं आहे. दोन्ही भांड्यामध्ये छान दही जमलेलं आहे आणि आता हे जे दही आहे ते काढून आपण श्रीखंडासाठी याचा चक्का बनवणार आहोत. तर इथे बघा मस्त घट्टसर असं दही लागलेलं आहे आणि आता याच दह्याचा वापर करून आपण चक्का बनवणार आहोत. तर दही तुम्ही बाहेर ठेवल्यामुळे आंबट कितपत झालं आहे ते एकदा चेक करा आणि त्याच्यानंतर आता आपण चक्का बनवायला घेणार आहोत. तर आंबट का बघायचं मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच. तर इथे बघा सगळं जे दही आहे ते आपण काढून घेऊयात दोन्ही भांड्यातलं.
आणि साधारणतः 1 लिटर तुमचं दूध चांगल्या क्वालिटीचं असेल तर त्याच्यामध्ये 350-400 ग्रॅम एवढा चक्का तयार होतो आणि मग त्यामध्ये साखर घालून आपण त्याचं श्रीखंड करत असतो. तर आता बघा, मलमलच्या कपड्यामध्ये अशा पद्धतीने जाळीवर मी हे जे दही आहे ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्यावर एखादं वजन ठेवा, ज्यामुळे त्यातला पाण्याचा जो अंश आहे तो कमी होऊन जाईल पूर्णपणे. तर 4-5 तास आपल्याला याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे, ज्यामुळे यातलं सगळं जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल. तर आता बघा, चक्का रेडी झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढा आपला चक्का आहे त्याच्या अर्धी मी इथे साखर वापरलेली आहे. पण जर तुमचा जो चक्का आहे किंवा दही आहे ते आंबट असेल तर तुम्हाला ऑलमोस्ट जेवढा चक्का आहे तेवढंच साखर वापरावी लागते. तर आता साखर घालून साधारणतः मी 1 तास याला ठेवलेलं होतं आणि इथे तुम्ही बघा पूर्णपणे साखर त्यामध्ये मेल्ट झालेली आहे. म्हणजे आपण पिठी साखर घातल्यामुळे बऱ्याच वेळा दह्याला खूप सारं पाणी सुटतं आणि आपलं जे श्रीखंड आहे ते पातळ होतं. तसं होऊ नये म्हणून तुम्ही पूर्ण जी साखर आहे ती त्यामध्ये घाला. आणि चक्क्यामध्ये जनरली एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढं पाणी निघून जाईल तेवढं तुमचं जे श्रीखंड आहे ते छान आणि घट्ट होतं. तर आता बघा, हे एकदा मी चाळणीतनं आपण जो चक्का बनवलेला आहे साखर घालून तो चाळणीतनं काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जे लम्स असतात ते सगळे निघून जातात. आणि नंतर मी यामध्ये थोडंसं बीटर फिरवलेलं आहे. आता तुम्ही बीटर नाही फिरवलं तरीही चालतं, नॉर्मल विस्कने सुद्धा मिक्स करू शकता. तर इथे बघा, छान एक सारखा असा आपला बेस तयार झालेला आहे. तर 3 वाट्यांमध्ये हा जो श्रीखंडाचा बेस आहे तो मी डिवाइड करून घेतलेला आहे. आज मी तुम्हाला 3 छान फ्लेवर दाखवणार आहे. तर हे जे श्रीखंड आहे, आता सगळ्यात आधी आपण राजभोग श्रीखंड करतोय. त्यासाठी साधारणतः 150 ग्रॅम मी आपला बेस घेतलेला आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून मिल्क पावडर, थोडंसं केसर घालून मी दूध ठेवलेलं होतं, ते दूध मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. आता थोडंसं तुम्हाला इथं हे पातळ किंवा लिक्विडी कन्सिस्टन्सीमध्ये वाटेल, पण जसं तुम्ही फ्रीजमध्ये याला सेट होण्यासाठी ठेवाल तर ते छान घट्ट होतं. त्यानंतर मी काजू, बदाम, पिस्ताचे बारीक काप आणि जे मनुके असतात, गोल्डन रेझिन्स आपण ज्याला म्हणतो, ते मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि ते मी यामध्ये घातलेले आहेत. तर राजभोग म्हणजे खूप सारे ड्रायफ्रूट्स असतात आणि तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे बघा, मस्त श्रीखंड तयार झालेला आहे. इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इसेन्स राजभोगचा असेल, मावा असेल तर घालू शकता, खूप छान लागतो, अजून टेस्ट वाढते त्याची. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट घालून याला मी थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. तर हे झालं आपलं राजभोग श्रीखंड. त्यानंतर आता आपण केसर पिस्ता आम्रखंड बनवतो आहोत. तर आम्रखंड आपण नेहमीच बनवतो, पण आम्रखंडामध्ये सुद्धा तुम्ही केसर पिस्ताचा छान असा फ्लेवर देऊ शकता. तर इथे मी मँगो पल्प ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि केसरचं दूध आणि पिस्ता यामध्ये घातलेले आहेत.
आता मँगो पल्प जेव्हा आपण यामध्ये घालतो तेव्हा तो थोडासा पातळ असतो, त्यामुळे जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर पॅनमध्ये तो मँगो पल्प घाला आणि त्यातलं पाणी इव्हॅपरेट म्हणजे थोडासा घट्ट होईपर्यंत त्याला परतून घ्या आणि मग या श्रीखंडाच्या बेसमध्ये घाला, तर तो सुद्धा फ्लेवर खूप छान लागतो. तर इथे आपलं केशर पिस्ता आम्रखंड तयार आहे. मँगो इसेन्स पाहिजे तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आता नेक्स्ट आहे काजू द्राक्ष श्रीखंड आणि हे इतकं टेस्टी झालं होतं की मला पर्सनली हे खूप आवडलं. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. तर सगळ्यात आधी 150 ग्रॅम श्रीखंडाचा बेस घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून काजूची पावडर, थोडीशी वेलची पावडर आणि मनुके जे पाण्यामध्ये मी भिजत घातलेले होते ते घातलेले आहेत आणि थोडासा व्हॅनिला इसेन्स आपल्याला यामध्ये घालायचा आहे. इतका जबरदस्त फ्लेवर लागतो हा. सगळ्यात या तिन्हीमध्ये मला सगळ्यात जास्त हा काजू द्राक्ष फ्लेवर आवडला आणि नक्की ट्राय करून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. तर नेहमी नेहमी तेच ते श्रीखंड खाण्यापेक्षा नवीन काहीतरी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर नक्की हे सगळे फ्लेवर जे आहेत ते ट्राय करून बघा. आवडत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगायला विसरू नका हे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओत. Bye bye.